धन्यवाद. आज या ठिकाणी या मुंबई नगरीमध्ये ही हरिभजनाची पंढरी समजलं जाणाऱ्या या डोंबिवली नगरीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे श्री रामनवमी जन्म उत्सव व श्री सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी आयोजित करून श्री राम मंदिर रघुवीर नगर डोंबिवली पश्चिम या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये हा रामनवमीचा उत्सव साजरा केला जातोय. विविध कार्यक्रमांचं आयोजन करून या ठिकाणी हा पारंपरिक डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्यानिमित्त आम्हा दोन बुवांना मी स्वतः बुवा अरुण घाडी मुक्काम पोस्ट पावशी तालुका कुडाळ मला पखवाज साथ करतायत सन्माननीय सुप्रसिद्ध पखवादक विनीत धुरी आणि दगा तबला साथ करतायत सुप्रसिद्ध तबलावादक संजयजी नाईक, माझी कोरस मंडळी. त्याचप्रमाणे आज माझ्या जोडीला असणारे बुवा सन्माननीय सुप्रसिद्ध भजनकार भजन सम्राट बुवा श्री प्रमोदजी धुरी, मुक्काम पोस्ट माणगाव तालुका कुडाळ, बोर्डर आठ, मुक्काम विले पार्ले मुंबई. बुवांना पखवाज साथ करतायत त्यांचे सुपुत्र सुप्रसिद्ध पखवाजवादक प्रणवदादा धुरी आणि तबलावादक आहेत त्यांचे सुपुत्र सन्माननीय श्री ओंकार धुरी आणि बुवांची कोरस मंडळी. या ठिकाणी आम्हा दोन बुवांना डबलबारी भजन करण्याची तसेच या परमेश्वराचं नामस्मरण करण्याची, परमेश्वराची भजनरूपी सेवा करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी प्रथमतः श्री राम मित्र मंडळ राम मंदिर रघुवीर नगर डोंबिवली या मंडळाचे माझ्या श्रीदेवी सातेरी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यांनी हा कार्यक्रम सुरू करून दिलेला आहे ते कैलासवासी शंकर शेठ रघुनाथजी म्हात्रे, त्याचप्रमाणे कैलासवासी पार्वती शंकर शेठ म्हात्रे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून या ठिकाणी जमलेल्या तमाम मायबाप भजन रसिक, त्यामध्ये विविध कला क्षेत्रातील कलावंत आहेत, त्यामध्ये भजनी बुवा असतील, पखवाज वादक असतील, दशावतार क्षेत्रातील कलावंत असतील, सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतो. त्यामध्ये सन्माननीय आमचे परममित्र ज्यांनी या डबलबारी भजनासाठी आम्हाला कॉन्टॅक्ट केला ते सन्माननीय भरतजी सुर्वे माऊली, तसेच गेली चव्वेचाळीस वर्ष या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते सन्माननीय कुंटे बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. सन्माननीय कृष्णा लाड बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सन्माननीय विनोदजी शिंदे माऊली, त्याचप्रमाणे सन्माननीय नंदू गावडे माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या कुडाळवरून खास बाबा दळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. डबलबारी म्हणा किंवा कुठचंही भजन म्हणा, एक भजन प्रेमी म्हटल्यानंतर ज्यांचं नाव येतं पुढे ते सन्माननीय आमचे नंदू भाऊ, एक निस्सीम भजनी श्रोता, एकदा जोरदार टाळ्या आमच्या नंदू भाऊंसाठी झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेल्या तुम्हा सर्व तमाम मायबाप भजन रसिकांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून, विद्येची देवता श्रीदेवी सरस्वती मातेच्या नतमस्तक होऊन, रंगदेवतेला आणि स्थानदेवतेला वंदन करून, माझी ग्रामदेवता आई सातेरी मातेचरणी नतमस्तक होऊन, मुंबई देवी चरणी नतमस्तक होऊन, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, बजरंगबली मारुतीरायांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, रंगदेवतेला आणि स्थानदेवतेला वंदन करून, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांच्या चरणाशी तसेच पिंगुळीच्या राहुल महाराजांना वंदन करून, सत्याचा वाली श्रीदेव सत्यनारायणाला वंदन करून, त्याचप्रमाणे परस्त्री समाते समान मानणाऱ्या गो ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज सिंहासनाधीश्वर शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या डबलबारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.